नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. दिवाळी तर खूप सुंदरच सर्वांची झाली असेल, थकवाही आला असेल, सेवाही खूप सर्व तुम्ही केल्या असतील. आता पाडव्याच्या दिवशी नवऱ्याचं औक्षण करतात ते सुद्धा तुमचं झालं असेल. आता येईल भाऊबीज. तर भाऊबीजला आपल्याला काय करायचं असते? भाऊबीज कार्तिक शुद्ध द्वितीया, याला यम द्वितीया असे म्हणून ओळखले जाते. ह्या दिवशी यमदेवता आपली बहीण यमुना यांच्या घरी जात असतात, जेवण करत असतात आणि ह्या दिवसाचं प्रतीक म्हणून याला यम द्वितीया सुद्धा म्हटले गेले आहे. बघा, याच्याविषयी एक अशीही कथा आहे. देवते आपल्या दूताला सांगतात की तू जा आणि अशा व्यक्तीला घेऊन ये की त्याला आजपर्यंत कोणीच शिव्या दिल्या नाही. आणि ही जी गोष्ट आहे एका बहिणीला माहिती पडते आणि तिचा भाऊ इतका सज्जन असतो की आतापर्यंत त्याचे कोणासोबतच भांडण झालेले नसतात आणि त्याला कोणीच शिव्या दिलेल्या नसतात. तर ते काय करते, त्याच्या भावाला खूप शिव्या देते आणि म्हणजे ते घरी येते तर तिचे आई वडील, तिचा भाऊ म्हणतो ही बावरट झाली की काय, आतापर्यंत कधी मी असं केलं नाही ना, आज मला का शिव्या देते. तर नंतर ती ते सर्व वार्ता तिच्या आई वडिलांना, तिच्या भावाला सांगते आणि ते त्या दिवशी तिच्या भावाचं औक्षण करते. तर भाऊबीज साजरी करण्यामागचं कारण म्हणजे बहीण आपल्या भावाच्या आयुष्यासाठी, बहीण आपल्या भावाच्या प्रगतीसाठी आणि बहीण आपल्या भावाच्या उन्नतीसाठी, भावाला दीर्घ आयुष्य प्राप्त होण्यासाठी भाऊबीज साजरी करत असते. आपल्याला आपल्या भावाचं औक्षण अशा प्रकारे करायचं आहे. त्याला कुंकू लावून घ्यायचं आहे. तुमच्या वडिलांचं देखील तुम्ही औक्षण आज करू शकता ह्या दिवशी. कुंकूमध्ये थोडंसं तेल मिक्स करायचं आणि लावायचं. कुंकू केमिकल फ्रीवालं जे असते तेच वापरा. थोड्याशा अक्षदा लावायच्या, डोक्याला लावायच्या आणि त्याच कपाळावरती टाकायच्या. त्यानंतर 1 रुपया आणि सुपारी घ्यायची आणि त्याने पण औक्षण करायचं. असं करायचं बघा, याच्यात जसं दाखवते ना मी तसंच करायचं. हां, असं. त्यानंतर तुम्हाला तुमच्या भावाचे औक्षण करायचे आहे. असं प्रेमळ नातं पाहिजे. बघा किती सुंदर हसताय ना दोघे. आणि आपल्याला बत्ताशे आणि पोहे जे आहे ना ते त्याला खायला द्यायचे आहे. बत्ताशे पोह्याचं खूप महत्त्व असते. ज्या प्रकारे आपण नैवेद्य देवीला देतात तसेच ते बत्ताशे आणि पोहे खायला द्यायचे. आणि त्यानंतर तुम्हाला बघा नारळ लागतं आणि करदोडा लागतो. मी दाखवेल तुम्हाला करदोडा याच्यामध्ये. याच्याकडून खाल्लं जात नव्हतं, तो खात होता भाऊ.
हे तिघं भाऊ बहीण आहे. बघा अशा प्रकारे तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. ह्या बघा, ह्या करदोडा आहे, नारळ आहे आणि टावेल, रुमाल. बरेचसे लोक गिफ्टही देता. तुम्हाला गिफ्ट द्यायचं असलं तुमच्या भावाला तुम्ही कपडे देऊ शकता. त्यानंतर दुसरं तुम्हाला काही दुसरं गिफ्ट द्यायचं असलं तेही तुम्ही देऊ शकता. मिठाई असली मिठाई खाऊ घाला. यांची मस्ती चालू होती इथे. याचं तोंड पूर्ण भरलेलं होतं, म्हणजे त्याच्याकडून खाल्लं जात नव्हतं. लहानपण असं असते बघा, यांना पैशाचं म्हणा कशाचं म्हणा काहीच महत्त्व नाही. त्यानंतर जी एक वस्तू मी बोलली होती ती हेच नारळ. आता तिला समजत नाही, लहान आहे ती. नारळाची शेंडी भाऊकडे करायची, असं तुम्हाला नारळ द्यायचं आहे हातामध्ये. आणि हे नारळ भाऊ स्वतःही फोडून खाऊ शकतो किंवा घरातल्या सर्वांनी खाल्लं तरी चालते. त्यानंतर आपल्याला ह्या बघा रुमाल तुम्हाला द्यायचा असला टावेल तर तुम्ही तेही देऊ शकता. बाकी तुम्हाला ड्रेस वगैरे द्यायचा असला ते तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे औक्षण भावाचं केलं जाते. <laughs> याला काय झालं होतं काय माहिती, त्याला झोप लागत होती. या सकाळी उठून कार्तिक स्नान चालू आहे याचे, ह्या भावाचे लहानाचे. तर आणि हे करदोडे असे द्यायचे असतात, हे भावाने बांधून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण औक्षण भावाचं करू शकता भाऊबीजच्या दिवशी. आणि भावानी आपल्या बहिणीला पैसे द्यायचे. हे सर्व झाल्यानंतर भावाने आपल्या बहिणीला नमस्कार करायचा आणि बहिणीनेही भावाला आशीर्वाद द्यायचा. तर अशा प्रकारे तुम्हाला भावाचे औक्षण करायचे आहे. जसा जसा भाग बदलतो तशी तशी प्रथा वेगळी असते. तर बघा गावा साईडला काय करतात ना, ह्या दिवशी बहीण भावाकरता उपवास करते. भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येत असतो. बहीण भावाकरता काहीतरी गोड पदार्थ करत असते. आणि ज्वारीचे जे हे असताना धांडे म्हणतात बघा त्याला, असे 5 ठेवतात, मध्ये 5 ठेवतात. ते भावाचं पूजन केलं जातं. त्याला नारळ, टावेल येतो तो, त्यानंतर करदोडे, बत्ताशे, पोहे बत्ताशे आणि काहीतरी कपडे वगैरे बहिणीला जे गिफ्ट द्यायचं आहे भावाला ते तिथे दिलं जाते. आणि भाऊसुद्धा आपल्या बहिणीला गिफ्ट देत असतो. बघा भाऊ बहिणीचा ह्या दिवस खूप महत्त्वाचा असतो. आता कसं झालं आहे माहिती आहे का, आधीच्या काळामध्ये भाऊ बहिणीचं प्रेम हे पैशापेक्षा मोठं होतं. भाऊ बहिणीच्या प्रेमामध्ये कधीच पैसा येत नव्हता. पण आताच्या काळामध्ये कसं झालं आहे, पैशाला खूप महत्त्व दिलं जाते. ज्या दिवशी बहिणीची दिवाळी येते, दिवाळी म्हटली जाते, तर भाऊबीजच्या दिवशी बऱ्याचशा जागोत अशी प्रथा असते की बहीण भाऊबीज करता आई वडिलांकडे म्हणजे भावाच्या घरी जात असते. आणि बऱ्याचशा भागात अशी प्रथा आहे की भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येत असतो. खरं जर म्हटलं तर भाऊ बहिणीच्या घरी भाऊबीजला येत असतो. पण बघा दिवाळी ह्या सण बहिणीचाही असतो आणि भावाचाही असतो. बहीण खूप आनंदाने आपल्या आई वडिलांकडे जात असते आणि तिला असं वाटते की ह्या वर्षी मला काहीतरी मिळणार आहे. मिळणार आहे म्हणजे प्रेमाचा विषय आहे, पैशाचा नाही. पण ह्या पैशाच्या कारण इतके आपसमध्ये मतभेद झालेले असतात की त्यांना म्हणजे भाऊही असा विचार करतो, अरे बापरे ही नारी आता इतके पैसे हिला द्यावे लागतील. बहीणला कमी पैसे दिले तर बहीण रुसत असते, भावाचे पैसे गेले तर भाऊ रुसत असतो. म्हणजे एक नोट, हे कागदी नोट, याला महत्त्व खूप आहे, पण याच्या कारण इतके भांडणं होत असतात. पैशाच्या कारण भाऊ बहिणीचं जे प्रेम असते ते कमी होत असते.
बघा, जी बहीण गरीब असली तिला आवर्जून तुम्ही मदत करा, तिला मदत केल्याने काही कमी होणार नाही आहे. जो भाऊ गरीब असला त्याची परिस्थिती समजा, पैशाकरता त्याच्यावरती रुसा नका, कारण प्रेम जास्त महत्त्वाचा आहे, पैसा महत्त्वाचा नाही. पैसा आज आहे उद्या राहणार नाही. आपण लहान असताना किती एक दुसऱ्यासोबत प्रेम करायचो, किती प्रेमाने राहायचो. जेव्हा आपल्याला पैशाचं महत्त्व माहिती नव्हतं तेव्हा आपण किती आनंदात भावासोबत म्हणा किंवा बहिणीसोबत म्हणा राहायचो. पण पैसा जेव्हापासून माहिती झाला तेव्हापासून खूप भांडणं चालू झाले. आता बहीण औक्षण करत आहे, भाऊही तिथे औक्षणाकरता बैसला आहे. बहिणीच्या मनामध्ये हे चालत आहे की ह्या मला काय देणार आहे, किती पैसे देणार आहे, चुकीचं आहे. भावाच्या मनामध्ये चालत आहे की आता हिला पैसे द्यावे लागतील, आता हिला पैसे द्यावे लागतील, हे सर्वात चुकीची वस्तू आहे. भाऊची परिस्थिती गरीब आहे, बहीण समजदार असली तर समजून घेईल. बहिणीची परिस्थिती गरीब आहे, भावाने आधीच समजून घ्यावा, कारण पैशाचा विषय नाही. जर तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये हेच विचार करून भाऊबीजचा त्योहार करणार तर तुम्ही नेहमी पैशाकरताच रडत राहणार, पैसा तुमच्याजवळ येणारच नाही. दिवाळीचा सण ह्या प्रेमाने साजरा करायचा असतो, भाऊबीजीचा सण ह्या प्रेमाने साजरा करायचा असतो. तिथेही तुम्ही पैसा घुसवणार तर कल्याणच होणार आहे तुमचं. ह्या विचार तुम्ही तुमच्या मनाला विचारा. जसं तुम्ही तुमच्या बहिणीसोबत करत आहात किंवा जसं तुम्ही तुमच्या भावासोबत करत आहात तसंच तुमच्या मुलीने तुमच्या मुलासोबत केलं किंवा तुमच्या मुलाने तुमच्या मुलीसोबत केलं, तुम्हाला चालेल का? थोडा विचार करा. नाते महत्त्वाचे आहे, पैसा महत्त्वाचा नाही. तर ह्याही विचार करा. बहिणीलाही सांगते, औक्षण करताना तुम्ही सुपारी आणि एक नाणं घ्या, त्याच्याने औक्षण करा. भाऊला उदंड आयुष्य लाभो, भाऊची प्रगती हो, भाऊला कधीच पैशाची कमी नसो. तुमच्या मनामध्ये अशा ऊर्जा उत्पन्न करा तुम्ही की एकदम पॉझिटिव्ह, की तुमच्या भावाचं तुमच्या औक्षण केल्याने कल्याण हो. बघा कसं असते ना, एखादा निगेटिव्ह व्यक्ती आहे त्याच्याजवळ आपण गेले तर आपण निगेटिव्ह होता, एखादे पॉझिटिव्ह व्यक्ती आहे हे आवडतं नसते आपल्या आजूबाजूचं. जर का तुम्ही जसे विचार करणार तसेच विचार समोरच्या व्यक्तीकडे पोहोचणार आहे. नारळ द्यायचा आहे, नारळामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते. नारळामधल्या ज्या सात्विक लहरी असतात त्या तुमच्या भावाचं कल्याण करत असतात. देतानाही मनात ह्याच भाव आणा, तुमच्या भावाची प्रगती हो, तुमच्या भावाची उन्नती हो, तुमच्या भावाला दीर्घ आयुष्य लाभे, तुमच्या भावाची प्रकृती ही चांगली राहे आणि ह्या सदैव तुमच्यासोबत असंच राहे. तुमच्या मनामध्ये, तुमच्या आपसमध्ये, तुमच्या दोघांमध्ये कधीच कटकटी नाही झाल्या पाहिजे, असं मनामध्ये विचार करत तुमच्या भावाला तुम्ही नारळ द्या. त्याच्या आयुष्याची प्रार्थना भगवंताकडे करा. आणि भावालाही हेच सांगते की जेव्हा तिथे बसेल तर तेव्हा हेच मनात घे की माझ्या बहिणीला चांगलं स्वास्थ्य लाभो, माझ्या बहिणीचा राहो, आमच्यामध्ये कधीच भेदभाव न हो, आमच्यामध्ये कधीच पैशाच्या कारण किंवा इतर कोण्या दुसऱ्या व्यक्तीच्या कारण भांडण ना हो. कारण भाऊ बहिणीचं नातं हे खूप महत्त्वाचं असते, याला आपण पैशाने तोलू शकत नाही.
तर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या भावाचं औक्षण करायचं आहे. आनंदाने करा. बहीण तुमच्या घरी दिवाळीला येते, तिला आनंदाने ठेवा, आनंदाने तिच्यासोबत बोला. बहीण आली, तुमच्या डोक्याला रेषा पडत आहे, तुम्हाला संताप सुटत आहे, तुम्ही कटकट करत आहे, काही कामाचं नाही. आजकाल कोणाला कोणाकरता एवढा टाइम नाहीये, पण ज्या घरामध्ये हसत खेळत बहिणीचं, हसत खेळत भावाचं नातं टिकत असतं, दिवाळीचा सण ह्या प्रेमाने साजरा केला जातो, न मागता दिलं जातं, न मागता घेतलं जातं, अशा घरामध्ये सदैव आनंद वास करतो. आणि ज्या घरामध्ये पैशाला जास्त महत्त्व असेल त्या घरामध्ये फक्त भांडणं चालतील, त्या घरामध्ये फक्त भांडणंच होतील, बरोबर? तर अशा रीतीही तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आता प्रश्न असा, बऱ्याचशा बहिणी अशा आहे की ज्यांना भाऊ नाही, बरेचसे भाऊ असे आहे ज्यांना बहीण नाही. तर बघा, तुमचा एखादा मानलेला भाऊ किंवा तुमची एखादी मानलेली बहीण असेल, तिच्याजवळ अचानक जा किंवा तुम्ही त्याच्याजवळ अचानक जा, त्याचं औक्षण करा, त्याला तुम्हाला जमत असेल तसं यथाशक्ती काहीतरी गिफ्ट द्या. आणि तुम्हाला तेही करता जमत नाही तर बघा, चंद्रदेव, त्याला आपण मामा म्हणत असतो, त्याचीही पूजा तुम्ही करू शकता संध्याकाळच्या वेळेस. त्यानंतर तुम्ही स्वामींना आई म्हणतात, कोणी स्वामींना भाऊ म्हणतात, कोणी स्वामींना वडील म्हणतात. स्वामी, भाऊ, बंधू, आई, वडील आपलं सर्वस्व आहे. तुम्ही स्वामींची सुद्धा पूजा करू शकतात. आता मी स्वामींचीही पूजा करते. त्यानंतर मी हनुमान दादाला माझा भाऊ मानते, तर मला हनुमान दादालाही भाऊबीजच्या दिवशी औक्षण करायचं आहे. जसं पाडव्याच्या दिवशी केलं जातं नवऱ्याचं आणि देवाचं औक्षण, तसं तुम्हाला भाऊबीजच्या दिवशीही करायचं आहे. तुम्ही भाऊ म्हणून स्वामींना औक्षण करा किंवा तुम्ही ज्यांना श्रीकृष्णाला भाऊ म्हणत असाल श्रीकृष्णाला करा, तुम्ही हनुमान दादाला म्हणत असाल हनुमान दादाला करा. तर म्हणजे तुम्ही ज्यांना भाऊ मानतात, बघा कधी कधी काय असतं, रक्ताच्या नात्यापेक्षा जे मानलेले नाते असतात ते खूप महत्त्वाचे असतात, कारण त्यांच्यात स्वार्थ नसतो, त्यांच्यामध्ये पैसा ह्या विषय येत नसतो. मी पैसा याच्याकरता बोलते कारण आजकालच्या काळामध्ये पैशाला खूप महत्त्व दिलं जात आहे. गरीब बहीण असली तर भाऊ फिरूनही पाहत नाही. गरीब बहीण असली, तिची परिस्थिती खराब असली, कधी तिच्याकडे येणारही नाही, तिला विचारणारही नाही की ताई तुझं काय चाललं आहे. आणि श्रीमंत बहीण असली तर त्याला बोलवायची गरज नाही, तो 15 दिवसातून तिच्या घरी जात असतो. तसाच गरीब भाऊ असला तर बहीण मदत करत नाही किंवा बहीण येत नाही. मदत म्हणजे पैशाचा विषय नाही, पण आपले एक शब्द, आपला कोणाला दिलेला विचार त्याच्या जीवनाची दशा किंवा त्याच्या जीवनाची दिशा दोन्ही बदलवू शकतो. तर कोणाच्या आयुष्यात चांगले बना, वाईट बनवू नका. तुमच्या आल्याने, तुमच्या बोलल्याने कोणाचं चांगलं झालं पाहिजे, कोणाचं मन दुखेल असं तर बिलकुल वागू नका. तर बघा, तुम्ही असंही करू शकता. आता विशेष दुसरं, गुरुवारच्या दिवशी भाऊबीज आहे आणि भाऊबीजच्या दिवशी राहू काळ पाहून तुम्ही विशेष भावाचं पूजन करा. बघा, जे लोक मुहूर्त पाहून करतात त्यांना मुहूर्त मी स्क्रीनवरती सांगेलच. बाकी जे लोक मुहूर्त पाहून काम नाही करत, पूर्ण दिवस करतात, पण आवर्जून तुम्ही गुरुवारच्या दिवशी राहू काळ 1:30 वाजतापासून तर 3 वाजतापर्यंत आहे, तर ह्या काळामध्ये तुम्ही भाऊबीज साजरी करू नका. तर अशा रीती तुम्ही भाऊबीज साजरी करू शकतात. आवर्जून भाऊबीज साजरी करा, आनंदाने राहा, खुश राहा. भाऊ बहिणीचं नातं असंच अटूट ठेवा.
तर छोटीशी जी माहिती होती ते मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.